नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, काल मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्हाला भाज्या दाखवलेल्या. ह्या माझ्या मैत्रिणीच्या आईने गावावरून मैत्रिणीकडे पाठवलेल्या, ती गावावरून आली काल. आणि आता हे बघा, पेवगा म्हणा किंवा भारंगी म्हणा किंवा कुरडू म्हणा की अळू की अळूवड्याची पानं ही अशी सर्व पाठवलेली. त्यातल्या त्यात मी तुम्हाला आता फक्त अळूच्या पानाची भाजी करून दाखवणार आहे. सध्या रानभाज्या बाजारात खूप मिळतात, पण त्यातल्या त्यात मी तुम्हाला आता अळू करून दाखवणार आहे. आणि बघा बरं, कोणत्याही रानभाज्या असतात ना त्या खूप छान लागतात. डायबिटीज म्हणा, मूतखडा म्हणा किंवा इतर कोणतेही पोटात दुखीसारखे विकार असतील तर त्यामुळे ते हे रानभाज्या आवश्यक खाव्या, थोडा तरी काहीतरी फरक पडतो. आणि पावसाळ्यात रानभाज्या बघा किती स्वच्छ अशा मिळतात, त्यामुळे आपण आवर्जून रानभाज्या खाव्या. आणि आता ही मी भाजी यातली अळूची भाजी करणार आहे. तर आता हे बघा, मी स्वच्छ असं करून कापायला घेणार आहे. हे बघा, देठ तर माझ्या मैत्रिणीच्या आईने देठ आणि पानं अशी वेगळी करून दिलेलीच होती. तर मी बघा फक्त आता देठाची जी सालं असतात ना ती काढून घेतली आहे. आणि ती काढून घेल्या घेतल्याच्या नंतर हे देठ आणि पानं एकत्र मिळून हे कापून घ्यायचे आहे. बघा, पानामध्ये मी अशी देठ घालते आणि मग ती भाजी कापून घेते. अशाने ना पटकन कापल्या जातात. तुम्ही सुरीवरती कापा, सुरीने कापा म्हणजे किंवा विळीवरती कापा. मी काय करते, कैचीने मला असं पटापटा पटापटा जमतं, त्यामुळे मी कैचीने कापून घेते. आणि बरं पडतं की दोन्ही हाताने कापत बसला ना तर त खाजियाळं अळू असेल तर तुमच्या हाताला खाज लागू शकते. पण हे अळू खाजियाळं नव्हतं, ह्याला कमी खाज होती. त्याच्यामुळे आता हे बघा, मी सर्व हे आता पूर्ण कापून घेते अशा पद्धतीने. आणि कापून घेतल्याच्या नंतर मी हे आता आदल्या दिवशी कापून घेतले आणि दुसऱ्या दिवशी मी ही भाजी करणार आहे. आणि मग ती स्वच्छ धुवून ती भाजी करून घेणार आहे. पण अशा पद्धतीने तुम्ही जर कापलात ना तर कैचीने, तर खाजियाळं जर अळू असेल तर तुमच्या हाताला खाज लागणार नाही. तर त्याला मी दुसऱ्या दिवशी भाजी करायला घेतली आहे. तर ही बघा, मी आता ही भाजी सर्व कापून घेतली आहे. तर ही भाजी कापून झाल्याच्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी करूया. हे बघा, माझ्या मैत्रिणीच्या आईने ज्या भाज्या पाठवलेल्या वेगवेगळ्या रानभाज्या, पेवगा, भारंगी, कुरडू, अळू, खाऊ पण होतं त्यामध्ये. तर आता मी ही अळूची भाजी तुम्हाला दाखवते. अळू मी कापून वगैरे स्वच्छ करून व्यवस्थित दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतला आणि त्यामध्ये मी शेंगदाणे आणि चण्याचा वापर करणार आहे. इतर कडधान्य पण घालतात आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी ही भाजी करून दाखवणार आहे. त्याला तर ही पहिली मी आता कुकरला शिटी काढून घेते, दोन तीन शिट्या काढून घ्यायच्या. आता हे कुकरमध्ये मी घालून घेते. हे बघा, आता कुकरमध्ये मी अळू घालून घेतलं आहे. शेंगदाणे आणि चणे पण मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते पण घालून घ्यायचे. आणि ही जी करवंद आहे ना, मला आंबाडे नाही आहेत माझ्याकडे, त्यामुळे मी ही करवंद घालून घेते. आंबाडे जर ह्यामध्ये असले ना तर खूप छान लागतात. आणि कोकमं पण घालणार आहे, पण नंतर घालणार आहे. आणि आता हे दोन ते चार शिट्या काढून घ्यायच्या, म्हणजे जास्तीत जास्त चार शिट्या काढून घ्यायच्या. आता हे मी शिजवून घेते, मग आपण फोडणीला घालूया.
हे बघा, ह्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून घेणार आहे. हे बघा, दीड ग्लास पाणी घालून, कारण भाजीला पण पाणी सुटतं म्हणून दीड ग्लास पाण्यामध्ये ही शिटी काढून घ्यायची. हे बघा, छान असं आपलं अळू उकडलं गेलं आहे. अगदी मी दीड ग्लास पाणी घातलेलं, छान झालं आहे. आता आपण हे फोडणीला देऊया. त्या पॅनमध्ये एक पळी तेल घातलं आहे, एक चमचा जिरं घालून घ्यायचं. जी लोकं लसूण घात खात नाही त्यांनी दोन चमचे जिरं घालायचं, म्हणजे ज्यानुसार जेवढी भाजी असेल त्यानुसार जिरं घालून घ्यायचं. जिऱ्याने छान चव येते भाजीला. आता हे बघा, जिरं आपलं चांगलं छान असं भाजलं गेलं आहे. तर आता ही मी अख्खा कांदा लसूणचा घेतला आहे. ह्यामध्ये आपण जे अळू करतो ना त्यामध्ये अख्खा कांदा लसूणचा घालला, म्हणजे जशी भाजी असेल तसं. आता जर जास्त भाजी असेल तर दोन कांदे घ्यायचे लसणाचे. आणि हे मी चांगले असे चेचून घेतले आहे. चेचून घेतल्यामुळे आपल्या अळूच्या भाजीला छान अशी चव येते. आता थोडासा असा लसूण भाजला गेला तर आता बघा मी हिरवी मिरची वापरणार आहे. मी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही तुम्हाला अळूची भाजी करून दाखवते. एक दोन पद्धती आहेत अळूची भाजी करण्याच्या, पण आता ही साध्या सोप्या पद्धतीत दाखवते. हे बघा, आपला लसूण असा छान भाजला गेला आणि लसूण भाजला जायला पाहिजे तर मग ही भा भाजी अळूची चांगली लागते. आता हे मी पाच ते सहा हिरव्या तिखट मिरच्या घेतल्या आहे. ते आता ह्या भाजीमध्ये व्यवस्थित म्हणजे आपल्याला तेलामध्ये छान व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजे. भले लसूण अजून लाल झाला तरी चालेल. आणि आपण आता ही छान असं परतून घेऊया, भाजून घेऊया. हे बघा, मिरची आणि लसूण छान असं झालं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये अर्धी वाटी मी आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याची पेस्ट घेतली आहे. जरी लसूण घेतला आपण तरीही आलं लसूणची पेस्ट आपण ह्यामध्ये घालायची, नाहीतर मग आलं असतं ना ते किसून घालायचं. असं आता हे छान असं यामध्ये शिजू देऊया, कच्चा पण निघून जायला पाहिजे म्हणून. हे बघा, छान शिजलं गेलं आणि सुगंध पण भारी येतोय. आता ह्यामध्ये हिंग घालून घ्यायचं, त्यानंतर हळद. मी ही हिरव्या मिरचीमध्येच करते, मसाल्यावाली करत नाही आहे. खूप छान होते अशा प्रकारे, तुम्ही एकदा करून बघा अशा प्रकारे अळूची भाजी. आता हे माझ्या मैत्रिणींनी गावचं अळू पाठवलेलं आहे. गावच्या अळू तर चांगलं अजून छान असं शिजलं गेलं आहे, मेन पण झालं आहे त्याचा. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये हे अळू घालून घ्यायचं आहे. हे बघा, आपण ह्यामध्ये हे अळू घालून घेतलं आहे. आणि हे जे पाणी आहे ना, मला जर पातळ करायची झाली तर मी कांदा खोबऱ्याच्या वाटपामध्ये मी मस्त थपथपीत भाताबरोबर खायला जशी मिळते तशी करते, पण मी ही सुकी भाजी करणार आहे. ही छान होते सुकी भाजी हिरव्या मिरचीची.
आता ह्यामध्ये आपल्याला हाताबरोबर कोकम आणि मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जर अळू खाजियाळ असेल तर आपल्याला ती खाज येत नाही. त्याच्यामुळे भरपूर असं कोकम घालून घ्यायचे. करवंद तर मी घातलेली आहे, ती खाताना आपल्याला मिळतात. आणि आंबाडे तर मिळाले तुम्हाला तर आंबाडे घातले तरी अळूची भाजी खूप छान होते. आता ही भाजी चांगली यातलं पाणी असं सुकू देऊया. आणि हे बघा, भाजी गावची असल्यामुळे छान अशी मेंदली गेली आहे. तर ही चांगली शिजू देऊया. बघा, अशी भाजी आपली थोडी शिजत आल्याच्यानंतर शेवटी असा यावरती गरम मसाला घालायचा. लाल मसाला नाही घालायचा, मिरचीचं करायचं असेल तर गरम मसाला घालायचा. छान असा सुगंध येतो भाजीला. तर हे बघा, आता हे थोडंसं आटत आलं आहे, अजून थोडंसं आटू द्यायचं. नंतर थंड झाल्यावर पण सुकते, पण अजून थोडंसं आटू देऊया. हे बघा, आता व्यवस्थित असं आटत आलं आहे थोडंफार, आणि ते अजून आटणार, कारण खोबरं घालून आपल्याला परत अजून थोडा वेळ शिजवायचं आहे. त्यामुळे हे एक वाटी हे मी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. तर मालवणी बोललं तर खोबरं हवं जातं, त्याच्यामुळे भाजीमध्ये आमच्या खोबरं असतंच. आता हे व्यवस्थित असं परतून घेऊया आणि पुन्हा थोडा वेळ शिजू देऊया, त्यामुळे ते अजून सुकलं जाणार. तर हे शिजू देऊया अजून. हे बघा, छान असं आपलं अळू झालं आहे आणि आता अजून थंड झाल्यावर ते अजून सुकणार, त्यामुळे आता गॅस बंद करून घेऊया. आणि ह्यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीमध्ये, साध्या सोप्या पद्धतीमध्ये कांद्याचा वापर न करता, टोमॅटोचा वापर वगैरे न करता हे अळू खूप छान होतं हिरव्या मिरचीचं. तर तुम्ही नक्की करा, खूप मस्त लागतं. कोकम वगैरे भरपूर घ्या घालायचं, जर खाजियाळं असेल तर खाज लागत नाही कोकम घातल्यामुळे. आणि आंबाडे तर मिळाले असेल तर ह्यामध्ये आंबाडे घातले तरी अळूच्या भाजीला खूप छान अशी चव येते. तर नक्की करा. तुम्हाला जर असं आता सध्या श्रावणामध्ये म्हणा, गणपतीमध्ये मध्ये अळू ही केलंच जातं, तर अशा पद्धतीमध्ये पण एकदा करून बघा. हे बघा मंडळी, मी तुम्हाला छान असं गावावरनं मैत्रिणींनी पाठवलेल्या अळूची भाजी मी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.